सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत येथे श्री यल्लम्मा देवी यात्रेनिमित्त आमदार गोपीचंद पडळकर यांची भेट, भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचे आयोजन. महाराष्ट्रातील प्रसिद्ध श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त आज जत येथे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी भेट देऊन यात्रेची पाहणी केली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविकांसाठी करण्यात आलेल्या विविध सुविधांचा त्यांनी आढावा घेतला. या यात्रेनिमित्त आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यूथ फाउंडेशनच्या वतीने भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार पडळकर साहेबांनी स्वतः उपस्थित राहून महाप्रसादाचे वाटप केले, तसेच भाविकांसोबत बसून प्रसादाचा आस्वाद घेतला. त्यांच्या या उपक्रमामुळे भाविकांमध्ये समाधान व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री सरदार पाटील, माजी बांधकाम सभापती व युवा नेते श्री परशुराम भैया मोरे, चेअरमन श्री भाऊसाहेब दुधाळ, युवा नेते श्री अनिल पाटील, चेअरमन श्री महादेव पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व युवा नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार पडळकर साहेबांच्या उपस्थितीमुळे यात्रेतील उत्साह द्विगुणित झाला असून यूथ फाउंडेशनच्या वतीने राबविण्यात आलेल्या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.